पुस्तकाचं नाव आहे करार एका लग्नाचा. आपण आत्तापर्यंत पाहिलं की रणवीरने रणवीरच्या लक्षात येताच रणवीर दीपाला एका हॉटेलमध्ये घेऊन गेला व तिथे त्याला तिला खायला घातलं. तसंच बाळाला केतकीलाही तो दूध पाजतो. करार एका लग्नाचा भाग पाच. बाळाचं पोट भागताच तीही खुश होते आणि मग परत त्या दोघांचा निरोप घेऊन ते दोघं गाडीत बसतात. घर तसं दहा मिनिटाच्या अंतरावर, पण तिथे पोचायला त्याला जवळजवळ दीड तास उलटला होता. खरं तर वाड्यावर जायला तसा तो नेहमीच उत्सुक असायचा. आता सोबत अजून दुसरं कोणी असतं आणि त्याच्यामुळे जर ह्याला घरी जायला उशीर झाला असता तर त्याने चांगलंच त्याला फैलावर घेतलं असतं. पण आज जवळपास इतका उशीर होऊनही त्याला त्याचा गम नव्हतं ना गिला शिकवा. उलट तो ह्या प्रवासात खुश होता, तिच्या सहवासात. आयुष्याच्या या तीस वर्षात पहिल्यांदाच कोण्या बाईबरोबर तो इतका वेळ होता आणि तरीही त्याला त्याचं भय वाटत नव्हतं. याचं त्याचं त्यालाच आश्चर्य वाटत होतं. म्हणूनच त्या आपल्या राणाची बायको आहे, आपल्या वहिनी लागतात म्हणून असला विचार करून तो ड्राईव्ह करत होता. पुढच्या दहा मिनिटाला गाडी वाड्यासमोर उभी राहिली आणि वाड्यातून जोरजोरात भांडल्याचा आवाज ऐकू यायला लागला. एक खूप मोठमोठ्यानं आकांडतांडव करत होतं, तर दुसरं कुणी त्याला समजावत असल्याचं ऐकू येत होतं. त्या आवाजावरूनच त्याने तो समा समजावत असल्याचा आवाज कोणाचा आहे हे ओळख कळालं होतं त्याला. तो आवाज त्याच्या तात्यांचा होता. तो बाहेर उतरला व मागचा डोअर ओपन करून तिच्या हातातील केतकी आपल्याकडे घेऊन तिला उतरायला सांगितलं. आधी तो काय करतो हे तिला कळालंच नाही, पण समोरचा वाडा पाहून तिच्या लक्षात आलं की हे घर त्याचं असेल. तीही मग सावकाश उतरते खाली व तो हळूच दार लावून दबक्या पावलाने आत जायला लागतो, तेही मागच्या दाराने वाड्याच्या. तिला आधी खरंच कळत नसतं की समोरच्या दाराने न जाता हा असा चोर पावलाने आपल्याच वाड्यात का जातोय. पण तो तात्यांचा येणारा आवाज व अजून एक आवाज ऐकून ती चुपचाप त्याच्या मागे चालत राहते, अगदी त्याच्यासारख्याच दबक्या पावलाने. ते आत पोहोचताच समोरच्याच त्या भांडणाऱ्या व्यक्तीला पाहतो, ज्याच्याबरोबर एक मुलगी होती. तसं तो आपल्या कपाळावर हात मारून घेतो. आपल्याला पाहायला पाहुणे आज व ती मुलगी येणार असल्याचं आत्ता कुठे साहेबांच्या लक्षात येतं. हे बघा गायकवाड साहेब, तुम्ही म्हणालात तुम्ही तुम्ही आजचा दिवस ठरवलात म्हणून आम्ही इथं सर्व काम सोडून आलोय, आणि आता तुम्ही म्हणताय की आजचा कार्यक्रम रद्द केलायसा. गेले तीन महिने ही टांगती तलवार तुम्ही आमच्या डोक्यावर ठेवली हायसा. हे तुम्ही आहात सा म्हणून आम्ही शांत हायसा. निरेचे आमदार नाना पाटील जवळजवळ धमकावत असता त्यांना बोलत होते. अहो, तो कालच पुण्यावरून निघाला हायसा, वाटतच हाय येईन आता. तात्या समजावतीच्या सुरात त्यांना बोलत होते. तोच रणवीरचं लक्ष सुनैनाकडे गेलं आणि त्याचा पारा चढला.
तात्या, तात्या, आबाही वाड्यात जोर जोरात ओरडत तात्यांच्या नावाचा गोषवारा करत आत आले. त्यावेळेच वेळी त्यांना ह्यावेळी येथे पाहून दीपाही चांगलीच घाबरली. तिने पटकन आपल्या केतकीला इतक्या जवळ घेऊन तिने पटकन आपल्या केतकीला इतका वेळ घेऊन उभा असलेल्या रणवीरकडून हिसकावून घेतले व खूप जवळ कवटाळले. तिला आता हा आपल्याला दगा देतोय का, ह्याने मुद्दामच तर आपल्याला आणलं नाही ना आबाच्या ताब्यात द्यायला, असं वाटू लागलं. कारण तात्या व आबा हे चांगले मित्र आहेत ही गोष्ट तिला माहितीच नव्हती आत्तापर्यंत. तिच्या डोळ्यातलं भय पाहून आणि तिच्या अशा वागण्याने तोही आधी भांबावून गेला. पण लगेच त्याला त्याचं कारण समजलं व तो डोळ्यांनीच तिला विश्वास देऊ लागला की असं काही नाही जे तुम्हाला वाटत आहे. पण ती मात्र त्याच्या या नजरेनं अजूनच घाबरली होती आणि थो थोडी दूर व्हायला लागली. तसं त्याने पटकन तिचा हात धरला. घाबरू नका, तुम्हाला जे वाटतंय मी तुम्हाला आबांच्या ताब्यात देईन वगैरे तसं असलं काही बाई मनात आणू नका. माझ्यावर विश्वास ठेवा. काही झालं तरी असं काही झालं असलं तरी काही झालं तरी असलं काही पाप माझ्याकडून घडणार नाही. तुम्हाला मी कधीच मरणाच्या दारात नेणार नाही. आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत तुम्हाला साथ देईल. तो तिच्या डोळ्यातच पाहत भावनाविवश होत बोलत होता. त्याचं बोलणं ऐकून ती मात्र अचंबित झाली. तर ती अविश्वासाने त्याच्याकडे पाहत होती. तिला एकतर कळतच नव्हतं की आपण काही बोललो नसलो तरी याला कळलं कसं. आणि शेवटचं वाक्य ऐकून ती अनकम्फर्टेबल झाली होती. म्हणजे मला असं म्हणायचं होतं की मी तुमची पूर्ण व्यवस्था करून देईन. तात्यांना तुमच्याबद्दल सांगितल्यावर तेच तुमची सुरक्षितता पाहतील, सो काळजी करू नका. तो आपले मगाशचे शब्द सावरत घेत बोलला. It's okay, पण हे आबा तुमच्या घरी कसे? तिने शेवटी मनातली शंका बोलून दाखवली. ते आबा व तात्या म्हणजे माझे वडील लहानपणापासूनचे चांगले दोस्त. आबा जरा सडेतोड स्वभाव आहेत स्वभावाला, पण आमचे तात्या खूप मवाळ शब्दांचे आहेत, त्यामुळे काळजी करू नका. तो तिला समजावत बोलला. एवढ्यात आबा तात्या समोर येऊन उभे राहतात. अरे आबा, असं अचानक इथं? आबाला अचानक घरी आलेलं पाहून ते भांबावून बोलतात. का आता आमच्या दोस्ताच्या घरी यायला बी परवानगी घ्यावी लागणार का? ते मात्र कठोर शब्दात बोलतात. नाही तसं नाही र, पण असं अचानक सांगावा न धाडता येत नाही ना कधी, तू म्हणून जरा. बरं ते जाऊ दे, तू बोल. ते आबांना बोलतात. मी ऐकलं ते खरं आहे का? आपल्या पैलवानने म्हणे माझ्या सुनबाईला पळून आणलंय असं इकडे ते. आबा अजूनही दरडावत बोलतात. तसं आश्चर्यचकित होऊन आबाकडे तात्या पाहायला लागतात.
तर तिकडे दीपा व रणवीरही त्यांचं बोलून बोलणं ऐकून संभ्रमात पडतात. अरे काय काय बोलतोया आपला पैलवान काय असा आपला पैलवान असा काय बी वंगाळ करणार नाही. तात्यांना यावर काय बोलावं समजत नसतं, म्हणून कसे बसे ते काहीतरी बोलायचं म्हणून बोलतात. शिवाय मुलगा आपल्या बाईच्या साधं वाऱ्यालाही उभा राहत नाही, तो असं काही करेन यावर त्यांचा पूर्ण विश्वास बसत नव्हता. हे ऐकतोय आम्ही तरीच तुम्ही आमच्या डोक्यासनी तांग हे काय ऐकतोय आम्ही तरीच तुम्ही आमच्या डोकास डोक्यासनी तांगती तलवार अडकून ठेवली आहेसा. तरीच तुमचा तो रांगडा पैलवान तोंड काळं करून पळून गेला असेल. इतका वेळ या दोघांचं संभाषण ऐकत असलेले नाना पाटील कडाडले. अहो नानासाहेब, काहीतरी गैरसमज झालाय. अहो माझ्या पोराला लगीनच करायचं नसल्यानं तो इकडे येत नाही किंवा मुलगी पाहायलाही टाळाटाळ करतो. अरे ये आबा, का उगाच भंकस करतो या? तात्या कळवळीनं बोलतात. हे बघ तात्या, ते मला काय बी माहीत नाही. गावातील लोकांनी माझ्या सुनेला व तुझ्या मुलाला एकत्र फिरताना पाहिलं आहे. त्यात माझी नातिनी तिच्याबरोबर होती. तिने आपल्या नवऱ्याचा राणाजीचा यापायी खून करून पळाली आहे तुझ्या पैलवानबरोबर. आता त्याला म्या जित्ता सोडत नसतो. आबा बडबड करत तिथून निघून जातात. रणवीर व दीपाला तर आबांच्या बोलण्याचा शॉकच लागतो. दोघंही नुसतं त्याचं बोलणं ऐकत उभे असतात. तात्या, तुम्ही आम्हासनी शब्द दिला होता की काही झालं तरी तुमच्या मुलाचं माझ्या मुलाशीच लगीन कराल. तुमच्या मुलानं माझ्या मुलीलाही आधी अशीच फिरवली होती आणि तिला गरोदर करून सोडून दिलं होतं. तुमच्या शब्दामुळेच आम्ही ते अबॉर्शन करून कसं बसं प्रकरण शांत केलं होतं. पण आता तुमच्या पोरानं आपले खरं रंग दाखवून दिली. आम्ही तुम्हासनी माफ नाही करणार. नाही तुमची गावात बदनामी केली तर नाव नाही नाना पाटील लावणार. चल ग नाही नाही. नाना धमकीवाजा ओरडतच आपल्या मुलीचा हात धरून पकडून बाहेर आले. इकडे ते सर्व ऐकून दीपा शॉक झाली. ती काही बोलणार तोच रणवीरचा पारा चढला असल्याने तो नानाशी बोलायला म्हणून लागोलाग बाहेर पडला खरा, पण दारातच थबकला. अहो बाबा, असं काय करताय? माझं पै माझं लई प्रेम आहे रणवीरवर, शाळेत असल्यापासूनच. मला माहीत होतं ते आबा खोटं बोलत आहे ती. बाहेर पडताच सुनैना आपला हात झिडकारत नाना याने तिच्या वडिलांना बोलली, ते प्रेम बीम घाल चुलीत आणि म्या जे बोलतोय ते ऐक. गेल्या वेळी जसं ख खोटं नाटक करून त्या बैलाला फसवलं होतं, गरोदर नसून गरोदर असल्याचं भासवलं होतंस, तसंच यावेळी काय बी कर आणि त्याच्याजवळ जा. त्याला फसव नाहीतर गोडी गुलाबी कर, काय बी कर आणि खरंच यावेळी गरोदर राहा. तुझं असं करणंच माझ्याशी फायदे फायदेशीर आहे या राजकारणात. इथे टिकायचं असेल तर तात्या व बाब आबांशी दुश्मनी करून चालणार नाही, समजलं? काही करून त्या रणवीरशी लग्न तुझं झालंच पाहिजे, असं कर. नाना तिला दरडवतात. ती काहीही विरोध न करता खाली मान घालून ऐकत असते खरी, पण तिला हे तेच शेवटी हवं होतं, त्यामुळे आतून आनंदी होती.
शिरप्या, त्या आबावर व तात्यावर लक्ष ठेवायची जबाबदारी तुझी. या दोघांत परत युती होता कामा नये हे ध्यान ठेवायचं तू. आणि तसं काय झालं तर गाठ माझ्याशी हाय. नाना आपल्याबरोबर आलेल्या नोकराला म्हणाले. त्यानेही होकारात मान हलवली. तसं ते तिघे परत गाडीत बसून निघून गेले. हा काय प्रकार आहे सगळा भाऊजी? कोण आहे ते नाना पाटील आणि त्यांची कन्या सुनैना? दीपाने त्या तिघांचं बोलणं ऐकलं होतं. ती जाताच ती लपून बसलेल्या रणवीरजवळ गेली व त्याबद्दल विचारू लागली. हे नाना पाटील निराचे आमदार आहेत खरं, पण तात्यांच्याच पार्टीतील हे पार्टीतील आहे आहेत. छक्के पंजे करण्यातच त्यांचं आयुष्य गेलं. माझ्या काकांची मुलगी ह्यांच्या धाकट्याच्या मु धाकट्या मुलाला दिली असल्याने ते तात्यांचा वारंवार गैरफायदा घेत असे. तात्यांनाही कळत होते, पण त्यांचे हात दगडाखाली होते. पार्टीचा ह्यांना आमदार करण्यासाठी जाम विरोध होता, पण तात्यामुळे सर्व शांत झाले. आज जे काही आहेत ते फक्त तात्यामुळेच आहेत, नाहीतर पार्टींनी कधीच हकलावून दिलं होतं. त्यातच ताईच्या लग्नाला चार वर्षापूर्वी त्यातच ताईच्या लग्नात चार वर्षापूर्वी त्या नयनाशी ओळख झाली. मॉडर्न विचाराची आहे ती, म्हणून माझं कधीच पटत नव्हतं. पण नातं जवळचं असल्याने मी जेवढ्याच तेवढं तिच्याशी वागत होतो. पण एकदा हद्दच झाली. अचानक माझ्या हो पुण्याच्या हॉटेलवर आली. आपल्या वडिलांशी काही बाई सांगून रडायला लागली. मलाही तिच्या बोलण्यावर विश्वास बसला. शेवटी कोणती मुलगी आपल्या वडिलांविषयी असं काही तिसऱ्याला सांगेल असं वाटून मी तिची समजूत काढत राहिलो. आणि बघा वहिनी, तिथंच मी फसलो. तिने त्या दिवशी खूप ड्रिंक केली आणि मलाही नको म्हणत असताना पाजली. आणि जे व्हायला नको होतं ती चूक आमच्या दोघांकडून घडली. मला माझीच लाज वाटत होती त्या प्रकारानंतर. तीही थोडे दिवस खूप चांगली वाटत होती. मग काय हरकत आहे लग्न करायला असं वाटून मीही तिच्या प्रेमात आकंठ बुडालो. आणि त्यातच बाप होण्याची बातमी तिने दिली तर तसंही हवेतच होतो. तसं तरीही हवेतच होतो. पण नंतर तिने माझ्याकडे सगळी प्रॉपर्टी माझ्या स्वतःच्या नावे करायला सांगितली. खोटंही बोलायला लागली. इतकंच की तिचं पितळ उघडे पडते उघडेही पडत होतं, पण तिला याची पर्वा नव्हती. माझा तिच्यावरचा विश्वास उडू लागला. मी आधी खूप समजावले की अशी मी न सांगता तात्यांना तुझ्या नावावर प्रॉपर्टी नाही करू शकत. पण मग तिने ॲबॉर्शनची मला भीती दाखवायला सुरुवात केली. पुढे काय होईल, पुढे काय झालं असेल नैनाचा आणि रणवीरचं, हे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा करार एका लग्नाचा.